बांगलादेशातील हिंदू समाज बांधव तसंच हिंदू महिला आणि लहान मुलं यांच्यावर होणारा अत्याचार आणि अन्याय या विरोधामध्ये योग्य तो न्याय मिळवून द्यावा, यासाठी सर्वधर्म एकता मंच सोलापूर यांच्या वतीनं सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन न्याय मिळवून देण्याची मागणी करण्यात आली आहे. आपल्या आशिया खंडातील भारत देशामध्ये बांगलादेशात हिंदूंवर धर्माच्या आधारावर होत असलेला अन्याय आणि अत्याचार गेल्या अनेक दिवसांपासून वर्तमानपत्र, मोबाईल, व्हॉट्सॲप, फेसबुकवर बातम्यांमधून दिसून येत आहे. परंतु आपल्याकडून अजूनपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झाल्याचं दिसून येत नाही. याबाबत सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा आणि बांगलादेशमधील हिंदूंना न्याय मिळवून देण्याकरिता त्वरित पावलं उचलावीत, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. याप्रसंगी सर्व धर्मीय समाज बांधव सर्व धर्म एकता मंच सोलापूरच्या वतीनं उपस्थित होते. यावेळी दास शेळके, विजयकुमार हत्तुरे, युवराज राठोड, शंकर चौगुले, देवेंद्र भंडारे, संजय शिंदे, गणेश कोळी, प्रमोद गायकवाड, जेम्स जंगम, अनिल वासम, राज सलगर, अजित कुलकर्णी, श्याम धुरी, सुरेश पाटोळे, पोपटसिंग टाक, विलास कटकधोंड, पराग शहा, सागर कलागते, नागेश गायकवाड, मनुसिंग बाबावाले, रसूल पठाण आदींची उपस्थिती होती. यावेळी रसूल पठाण, अजित कुलकर्णी तसंच दास शेळके यांनी आपल्या मनोगतातून हिंदू समाज बांधवांवर बांगलादेशमध्ये होत असलेला अन्याय त्वरित थांबवण्यासाठी योग्य तो न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे.
अस्सलाम, मैं रसूल पठाण. आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सर्वधर्मीय एकता मंचतर्फे निवेदन देण्यात आलं आहे. ज्या बांगलादेशात हिंदू महिलावर, हिंदू बांधवावर, लहान लहान लेकरावर जे अत्याचार अन्याय होत आहे आणि हिंदू मंदिरावर तात्काळ या राज्य सरकार आणि भारत सरकारने प्रतिबंधक कारवाई करून हे कुठं तर थांबायला पाहिजे. ह्याचा मी आपल्या माध्यमातून जाहीर निषेध करतो की असल्या फालतू बांगलादेशच्या लोकांनी असले प्रकार करू नये, कारण इस्लाम धर्मामध्ये शिकवलेलं आहे कुठल्याही जाती धर्माचा असू दे, कुणालाही काही त्रास देऊ नये. इस्लाम धर्मात सांगितलेलं आहे विनाकारण पाणी वाहू नका, तुम्ही तर लोकांचे रक्त वाहतात. ह्या तुमच्या माध्यमातून सांगतो बांगलादेशच्या लोकांना की असला प्रकार तुरंत थांबायला पाहिजे. आणि मी पंतप्रधानांना विनंती करतो की आपण ठोस पाऊल उचलून त्या बांगलादेशचा बंदोबस्त करावे. आणि या बांगलादेशात सगळ्यात मोठा उद्योग कपड्याचा आहे. जर कपडा आपल्या भारतातून जातो त्या प- पंतप्रधानांना विनंती करतो की आपण त्यांना कपडे द्यायचंच बंद करावे आणि ते बांगलादेशी मस्ती जिरवावे.
भारतामध्ये नुकतेच लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका झाल्या. त्यानंतर या बांगलादेशामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून ज्या हि बांगलादेशामध्ये जे स्थायिक लोक आहेत हिंदू धर्माचे, तिथले मंदिरे असू द्या, मस्जिद असू द्या किंवा सर्व धर्माच्या तिथे जे हिंदू लोकांचे वास्तव्य आहे त्या लोकांवर हल्ले होऊन अन्याय अत्याचार गेल्या दिवसापासून चालत आहेत. आम्ही या सोलापूर शहरामध्ये सर्वधर्म एकता सर्वधर्म एकता मंचाच्या माध्यमातून या आत्ताच आम्ही सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर साहेब आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे की कलेक्टर साहेब, आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहेत आणि आमचे जे बांगलादेशामध्ये हिंदू समाज आहे त्यांना संरक्षण देण्यासाठी आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली की आमच्या मागण्या ताबडतोब पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना कळवा की तिथल्या लोकांवर जे अन्याय अत्याचार चालले ते थांबवण्यात यावा आणि आमच्या लोकांना ते भारतीय लोकांना तिथं संरक्षण मिळावं, अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सर्वधर्म.
एकोणीसशे बहात्तर साली या पृथ्वीवर बांगलादेशची निर्मिती झाली आणि ती निर्मिती करण्याचं काम या भारत सरकारनं त्या काळात इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली केलेलं होतं. हे करत असताना बांगलादेशमध्ये जी मिलिटरी होती आणि भारतीय मिलिटरी पण शांती सेना नावानं तिथं सिव्हिल ड्रेसवर आणि काही जण युनिफॉर्ममध्ये लढाया करून तो बांगलादेशीची निर्मिती झाली. असा हा बांगलादेश आपण सहकार्य केलेला असताना त्या बांगलादेशामध्ये आज हिंदू समाजाचे मंदिरं असतील, युवक युवती असतील, लहान मोठे काही बघण आहेत, त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार करायचं काम सुरू आहे. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलो. आजचं आमचं निवेदन देण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या सर्व शिष्टमंडळात सर्व जाती धर्माचे लोक आहेत, एका विशिष्ट जाती धर्माचे लोक नाही आहेत हे मी आवर्जून सांगतो. सर्व जाती धर्माचे सोलापुरातील प्रमुख मंडळी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जे अन्याय आणि अत्याचार चालले आहेत, मंदिर मंदिरावर जे हल्ले होल होत आहेत, या बाबतीत भारत सरकारनं ताबडतोब कठोर पावलं उचलावीत व तेथील मंदिरांचं आणि हिंदू समाजाचं रक्षण करावं अशी आम्ही निवेदनाच्या मार्फत मागणी केलेली आहे.
आज जिल्हा कलेक्टर यांना आम्ही सर्व जाती धर्मा एकता मंचच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अत्याचार चालू आहे त्याचा प्रथमतः सर्व आम्ही जाती धर्माचे लोक एकत्र येऊन निषेध करत आहोत. मी मोदीजींना सांगतो, देवेंद्र फडणवीसांना सांगतो, आपली विधानसभेत सत्ता स्थापन झाली, आपण तात्काळ एक मिटिंग घेऊन मोदीजींच्या मार्फत बांगलादेशला एक शांतिदूत पाठवावा आणि तात्काळ तिथल्या हिंदूंना आपल्या भारत देशात परत घेऊन यावं. आणि नंतर ही जी आमची एस टी एफ समजा, ही जी सर्व जाती धर्माची एस टी एफ एक स्थापन करा, प्रत्येकाला एक एक रॉकेट लॉन्चर द्या, आम्ही बांगलादेशवर आक्रमण करू, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. तसं जर तुम्हाला करायचं नसेल तर शांततेने शांतिदूत पाठवून तुम्ही या विषयाला कशी बगल देता येईल ते तुम्ही बघा आणि आपला शांतिदूत पाठवून लवकरात लवकर ज्या जो हिंदूंवर अत्याचार होतोय, आया बहिणींवर अत्याचार होत आहेत, तो त्या हिंदू लोकांना आपण आपल्या परत भारतामध्ये बोलवून घ्या आणि हा विषय संपवून टाका, नाहीतर पूर्ण भारत पेटल्याशिवाय या माध्यमातून राहणार नाही, हे आपल्याला सांगतो. धन्यवाद.